शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी कसलीही कसर सरकार सोडत नाही असं चव्हाण म्हणाले. या त्यांच्या विधानात त्यांनी एक प्रकारे आमचं सरकार दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू शकलं नाही अशी अप्रत्यक्ष कबुलीच दिली आहे. पण तसं प्रत्यक्ष कबूल करणं जड जाईल असा कदाचित त्यांचा विचार असावा, म्हणून मग सोयाबीन हमीभाव खरेदीची शेखी त्यांनी मिरवली. वास्तवात मात्र देशभरात सोयाबीनची खरेदी बारा टक्केच झाली आहे. म्हणजे उद्दिष्ट होतं तेहतीस लाख साठ हजार टनांचं आणि प्रत्यक्ष खरेदी आतापर्यंत किती झाली आहे तर चार लाख पंधरा हजार टन इतकीच. त्यामुळं सोयाबीन उत्पादक शेतकरी मेटाकुटीला आलेत. सोयाबीन उत्पादनात मध्य प्रदेश नंतर आघाडीच्या असलेल्या महाराष्ट्रातही तेरा लाख टन सोयाबीन खरेदीचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे. पण महाराष्ट्रात आतापर्यंत केवळ एक लाख नऊ हजार दोनशे पंच्याऐंशी टनच सोयाबीनची खरेदी करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं दुप्पट उत्पन्न असो वा सोयाबीनची हमीभाव खरेदी, कृषी मंत्री चव्हाण यांचे दावे म्हणजे नुसती कागदी घोडेच ठरलेत.